नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया दाल मखनी. ही पंजाबी डिश आहे आणि ही आपल्याला वाटतं आपण नेहमीच आपल्या डाळी तर आपण नेहमीच करून खातो, पण मला वाटतं अशा प्रकारे एकदा आपण डाळ करून पाहावी. अप्रतिम चवीची, खूप छान चवीची डाळ होते. काहीतरी वेगळं म्हणून खाल्लं जातं. इथं आपण एक वाटी उडीद घेतलेले आहेत. हे उडीद आपण रात्री पाण्यामध्ये भिजत घातलेले होते आणि हे जेव्हा आपण पाण्यामध्ये भिजत घातले त्यावेळेस स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतले आणि त्याचा जो काळपटपणा आहे तो थोडासा आपण काढून घेतलेला आहे. आणि त्याच्याबरोबरच आपण अर्धा वाटी राजमा घेतलेला आहे. हा राजमाही मी रात्रभर भिजत घातलेला होता. आणि आता हे जे सा आपण रात्रभर भिजवलेले उडीद आणि जो राजमा आहे तो आपण कुकरला शिजवून घेऊया. जर इथं तुम्हाला राजमा घालायचा नसेल तर आपण चण्याची डाळ अर्धी वाटी घालू शकतो. फक्त उडीद जेव्हा आपण धुवून घेतो तेव्हा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ त्याचं काळसर पाणी आपल्याला काढून घ्यायचं आणि मग ते उडीद स्वच्छ पाण्यात आपल्याला धु भिजत घालायचे आहेत. आणि राजमाही तशाच प्रकारे एक अर्धी वाटी, एक वाटी उडीद असतील तर अर्धी वाटी आपल्याला राजमा घ्यायचा आहे. किंवा राजम्याच्या जागेवर तुम्ही दुसरे कोणतेही म्हणजे चणा डाळ घेऊ शकता किंवा मग अख्खे हरभरेही घेऊ शकता. तर इथं आपण हे भिजवलेला राजमा आणि उडीद कुकरला शिजवून घेऊया. तर इथं आपण कुकरला राजमा आणि उडीद घालताना त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा लाल मिरची पावडर घातली, एक लसूण अख्खा आपण तसाच घातलेला आहे आणि काही खडे मसाले घातलेले आहेत. लवंग, दालचिनी, चक्रीफूल, काळी वेलची आणि हिरवी वेलची घेतलेली आहे. एक दोन ते तीन आपण मिरीदाणे घेतलेत आणि उडीद बुडतील एवढं आपण पाणी घातलेलं आहे. एक चार ते पाच आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्यात आणि चार ते पाच शिट्ट्यामध्ये आपला हा उडीद छान गाळ शिजला जातो. हे पहा, आता रात्रभर आपण हा उडीद भिजवून घेतल्यामुळे छान असा हा शिजला जातो. हे पहा, आता हा जो आपण लसूण घातलेला आहे हा लसूण आपण काढून घेऊया आणि जे खडे मसाले आहेत हे खडे मसालेही आपण काढून घेऊया. कारण काय होतं, डाळ खाताना दाताखाली येतात, आपल्याला फोडणीलाही खडे मसाले घालायचे आहेत, त्याच्यामुळे मसाल्याचं प्रमाण जास्ती होऊ नये किंवा जे आपण जेवताना दाताखाली येऊ नये जास्ती प्रमाणात, म्हणून आपण हे जे खडे मसाले आहेत हे काढून घेऊया. जर तुम्हाला नसतील काढायचे तर नाही काढले तरी चालतील, पण जर कोणाला आवडत नसेल तर हे खडे मसाले तुम्ही काढून घ्या. हे पहा, आणि हे जे उडीद आहेत हे आता चार ते पाच आपण शिट्ट्या काढून घेतल्यामुळे छान गाळ शिजलेले आहेत. आता आपण एखाद्या रवीच्या साह्याने किंवा विस्करच्या साह्याने किंवा ही जी पळी आहे अशी पळीच्या साह्याने आपण थोडेसे घोटून घ्यायचे आहेत. हे पहा, असे उडीद आपण घोटून घेतले की छान असा उडीदाला घट्टसरपणा येतो आणि चवीलाही उडीद छान होतात. जसे जसे खडे मसाले तुम्हाला मिळतील तसे तसे काढत राहा. अगदी नाही काढले तरीही डाळ चवीला छान होते, पण एखाद्याला दाताखाली आलेले आवडत नाहीत म्हणून हे मी काढून घेते. विस्करच्या साह्याने आपल्याला विस्करच्या साह्याने होत नाही आहे, हे आपण पळीच्या साह्याने घोटून घेऊया.
हे पहा, छान असे हे उडीद आपलेले गाळ शिजलेले आहेत. आता आपल्याला एकदमही ह्याचा एकदम गाळ करायचा नाही आहे की जसं आपण वरणाला डाळ जशी आपण एकदम घोटून घेतो तसं घोटायचं नाही आहे. थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला अशा पळीच्या साह्याने थोडे हे उडीद आहेत हे दाबून किंवा चेंगरून घ्यायचे आहेत. हे पहा, म्हणजे चवीला ही जे आपण दाल मखनी बनवतोय अतिशय अप्रतिम चवीची दाल मखनी होते. आणि थोडासा आपण जे बनवतो तो सुद्धा घट्टसरपणा ह्या डाळीला येतो. आणि अशा प्रकारे डाळ आपली घोटून झाली की आपण फोडणीला टाकूया. अप्रतिम चवीची ही डाळ होते मंडळी. जर तुमच्याकडे अख्खे उडीद उडीद नसतील तर तुम्ही इथे सालाची उडीद डाळ घेतली तरी सुंदर चवीची ही डाळ होते. आता आपण डाळ फोडणीला टाकूया. एक छोटी पळी आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि ही दाल मखनी आहे तर ही दाल मखनी म्हटल्यानंतर नावाप्रमाणेच ह्याला थोडंसं आपण जे बटर घेणार आहे बटरचं प्रमाण थोडंसं जास्ती लागतं. तर इथं आपण एक पळी तेल घेतलेलं आहे आणि एक दोन चमचे आपल्याला बटर घ्यायचं आहे आणि बटर आणि तेलाची आपल्याला फोडणी करायची आहे. दोन तमालपत्री घेऊया. तमालपत्र्याचा स्वाद ह्या डाळीला सुंदर लागतो. हिरवी मिरची आपण उभी चिरून घेतलेली आहे. शहाजिरे आपण फोडणीला टाकूया. एक अर्धा चमचा आपल्याला हळद, अर्धा चमचा हिंग फोडणीला घ्यायची आहे. छोटा चमचा हा मसाल्याच्या डब्यात डब्यामधला चमचा आहे. आपण डाळ शिजतानाही हळद हिंगाचा वापर केलेला आहे, त्यामुळे इथे छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घेऊया. कलरची लाल मिरची पावडर घ्यायची आपल्याला आणि छान असा हा मसाला एकसारखा परतून घेऊया मिरची पावडर टाकून. एक चमचाभर आपल्याला आलं लसूण पेस्ट घ्यायची. जो पोहे खायचा चमचा असतो आपल्याला तो पोहे खायचा चमचा भरून आपल्याला आलं लसूण पेस्ट घ्यायची आणि आलं लसूणचा कच्चा जो आहे कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. हे पहा, तेल आणि बटरची आपण फोडणी केलेली आहे. जर तुम्हाला इथं बटर नसेल वापरायचं तर आपण घरचं तूपही इथं वापरू शकतो. आता थोडे इथंही आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहेत. काळी वेलची, एक दोन लवंग, दोन दालचिनीचे तुकडे आणि आपण मिरीदाणे घेतलेले आहेत आणि शहाजिरे आपण फोडणीला घेतलेले आहेत. एक छोटा कांदा आपण बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो कांदाही ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. ह्या जो आपण फोडणी केलेली आहे बटर आणि तेलाची त्याच्यामध्ये हा कांदाही छान असा परतून घ्यायचा आहे. आणि एक दोन ते चार आपण तीन ते चार आपण पेस्ट करून घेतली टोमॅटोची, पिकलेले टोमॅटो. आणि ह्या जी डाळ आपण बनवतोय ह्या डाळीला टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवायचं आहे. नेहमी आपण ज्या डाळी करतो त्या डाळींपेक्षा हिला टोमॅटो थोडे जास्ती लागतात. मग आपण इथं काय केलेलं आहे, स्वच्छ टोमॅटो धुवून घेतलेत आणि मिक्सरला लावून घेतलेत. तीन ते चार पिकलेले टोमॅटो आपण इथं घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो हे आपल्याला ह्या मिश्रणामध्ये छान परतून घ्यायचेत. ह्या टोमॅटोचा जे हे आहे रस आहे तो रस पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे.
हा पहा, अप्रतिम चवीची ही डाळ होते मंडळी. नेहमी नेहमी आपण त्याच डाळी आमटी करतो किंवा वरण करतो, तर कधीतरी उडदाच्या डाळीचं घुटं किंवा अशा प्रकारे आपण जर करून पाहिलं तर फार सुंदर ही डाळ होते. एक चमचा आपण धने जिरे पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण घरगुती मसाला घेतलेला आहे आपला घरचा आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली आणि छान आता हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे पहा, धने जिरे पावडर एक चमचा, अर्धा चमचा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा आपली लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे हे पूर्ण जे मिश्रण आहे हे छान कोरडं होईपर्यंत आपल्याला परतत राहायचे. पूर्ण जे आपण जे बटर आणि तेलाची फोडणी केली तर तेल आणि बटर रिलीज होईपर्यंत आपल्याला हे मसाले छान परतून घ्यायचे. छान चवीची ही डाळ होते. अगदी हॉटेलमध्ये जशी आपण दाल मखनी खातो त्याप्रमाणेच आपण घरीही बनवू शकतो, अगदी त्याच चवीची. हे पहा, मी पूर्णपणे हा टोमॅटो सुकेपर्यंत म्हणजे टोमॅटोचं जे पाणी आहे ते पूर्ण सुकेपर्यंत आपण हा मसाला परतून घेतलेला आहे. आणि हा मसाला छान परतून झाला की डाळ फोडणीला टाकूया आपली. जे आपण उडीद आणि जे आपण राजमा शिजवून घेतलेला आहे कुकरला तो फोडणीला टाकूया. अख्खे काळे उडीद नसतील तर सालाची उडीद डाळ किंवा तुम्ही पांढऱ्या उडीद डाळीची सुद्धा करून पहा, छान होते ही डाळ. पण जी चव येते ती चव सालाच्या उडीद डाळाची उडीद डाळीचीही खूप छान येते आणि त्याच्यापेक्षा अख्खे उडीद जर तुम्ही शिजवून घेतला तर त्याची चव अप्रतिम लागते. तर हे पहा, इथं आता मी उडीद फोडणीला टाकलेले आहेत, ही डाळ टाकली फोडणीला. आणि अशा प्रकारे आपण पळीच्या साह्याने छान असं एकसारखं सगळं करून घ्यायचे. आता ही जी आमटी, ही जी आपण दाल मखनी बनवतोय ही पातळ नसते, मीडियम साईजची असते. हिचे म्हणजे द जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही, मीडियम असते. हे पहा, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा ही ढवळून घ्यायची आहे. एक पाच ते दहा मिनिटांसाठी आपल्याला ही डाळ उकळून द्यायची आहे. आणि ही संपूर्ण पंजाबी डिश आहे, दाल मखनी आपण म्हणतो ह्याला. पंजाबमध्ये ही प्रसिद्ध आहे डाळ. सुंदर चवीची ही डाळ होते. अगदी सळसळत्या भाताबरोबर ह्याची टेस्ट खूप छान लागते. हे पहा, जवळजवळ अशा प्रकारे आपली डाळ तयार झालेली आहे. एक दहा मिनिटासाठी आपल्याला ही उकळून द्यायची, म्हणजे छान अशी चवीला ही डाळ होते. हे पहा, याच्यामध्ये आपली चणा डाळ जरी घातलात तुम्ही तर सुंदर चवीची ही डाळ होते. जर तुमच्याकडे राजमा नसेल तर त्याच्याऐवजी आपण इथं चणा डाळही वापरू शकतो. एक दहा मिनिट आपण ही डाळ उकळून दिलेली आहे. जास्ती पातळ करायची नाही आणि जास्ती घट्ट करायची नाही, मीडियम साईज ठेवायची.
एक दोन चमचे आपल्याला दुधावरची साय वापरायची आहे ह्या डाळीला. दुधावरच्या साईच्या ऐवजी तुम्ही जर फ्रेश क्रीम वापरलं तरीही छान, जर फ्रेश क्रीम नसेल तर आपण दुधावरची साय वापरूया. दोन चमचे चांगली गच्च भरून आपल्याला ही साय वापरायची आहे. आता मी गॅस एकदम बारीक केलेला आहे आणि बारीक गॅसवरती आपण ही साय दुधावरची घातलेली आहे आपल्या डाळीमध्ये आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अप्रतिम चव लागते ह्या साईची. आपण जे साय घातलेली आहे डाळीला त्या साईमुळे ह्या डाळीला छान चव चव येते, म्हणून तर ह्याला दाल मखनी म्हणतात मंडळी. दाल मखनी म्हणजे ह्याच्यामध्ये मक्खन किंवा आपण जे म्हणतो लोणी आणि दुधावरच्या साईचा भरपूर सारा वापर केला जातो. पुन्हा एकदा आपण इथं एक चमचा भरून लोणी मग हे टाकलेलं आहे, अमूल बटर आपण टाकलेलं आहे एक चमचा भरून. भरपूर सारा आपण बटरचा इथे वापर करायचा आहे. आता अस्सल आपण पंजाबमध्ये बघितलं तर त्यांचं प्युअर लोणी जे निघतं आपलं तुपाचं लोणी, ते लोणीसुद्धा वापरतात ती लोकं ह्या डाळीसाठी. कसुरी मेथी हातावरती चुरगळून आपण थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. छान चव येते ह्या कसुरी मेथीची डाळीला. ह्या करून पहा. आता थंडीचे सीझन आहे, थंडीच्या सीझनमध्ये उडदाचा अशा प्रकारे आपण जर स्वाद घेतला तर नक्कीच पौष्टिक पण आहे आणि थोडंसं काहीतरी वेगळं थंडीच्या दिवसामध्ये चमचमीत खाल्ल्याचा स्वाद. तर हे पहा, असा अशा प्रकारे आपण छान अशी ही डाळ ढवळून घेतलेली आहे आणि याच्याबरोबर आपण आता नानचाही स्वाद घेणार आहे. मी गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं आहे, जे चपातीला आपण पीठ करतो ते पीठ मळून ठेवले आणि त्याच्यापासून आपण नानही करणार आहे. पुन्हा एकदा आपण एक चमचा बटर घेतलेला आहे. एक चमचा बटरमध्ये ठेचलेला लसूण, थोडासा हिंग घेऊया आणि लाल मिरची पावडर असं घेऊन थोडंसं आपण थोडं जिरंही ह्याच्यामध्ये टाकले आपण आणि छान असा चरचरीत आपल्याला तडका द्यायचा आहे. हे पहा, छान चरचरीत आपला तडका बसलेला आहे. दाल मखनी बनवतोय आपण आज. सुंदर चवीची दाल मखनी, अगदी हॉटेलच्या किंवा ढाब्याच्या चवीची आपण दाल मखनी घरी बनवू शकतो. हे पहा, छान अशी आपली ही दाल मखनी तयार आहे. तुम्ही बघतच असाल टेक्स्चर किती छान आपल्या ह्या डाळीला आलेला आहे. कोथिंबीर चिरून टाकूया. सुंदर चवीची दाल मखनी होते मंडळी, करून पहा तुम्ही. अगदी पंजाबी डिश आहे आणि पंजाबी डिशसुद्धा आपण घरच्या घरी बनवू शकतो अप्रतिम चवीची. सर्व करूया आपण. आता सर्व करताना सुद्धा ह्या डाळीबरोबर आपल्याला एक चमचा मलाई आणि एक चमचा बटर घालायचं आहे आणि मग ही डाळ आपल्याला सर्व करायची. हे पहा, इथं मी डाळ सर्व करते.
सुंदर चवीची अगदी तुम्ही उडीद आणि डाळी वगैरे बाकीच्या जे मी तुम्हाला सांगितलं उडीद आणखीन आपला राजमा किंवा चणा डाळ जर तुम्ही भिजत घातलात तर ही अर्ध्या तासामध्ये डाळ होते. एक चमचा दुधावरची साय आणि अर्धा चमचा बटर याच्याबरोबर आपण ही दाल मखनी सर्व केलेली आहे. आता आपण नान करायला घेऊया. याच्याबरोबर आपल्याला नानचा स्वाद घ्यायचा आहे. चपातीसाठी मी कणिक मळून ठेवली होती. जशी आपण चपातीला कणिक मळतो गव्हाची कणिक, अगदी तेल आणि मीठ टाकून एक अर्धा तास आपण कणिक भिजत घातली होती. हे पहा, त्याचा नान लाटून घेऊया. नान जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ लाटायचं नाही आहे आपल्याला. आपण गव्हाचे नान करतोय. थोडेसे जर काठ असे जाड वाटले तुम्हाला तर हाताच्या साह्याने असे दाबून घ्या. आता वरच्या बाजूने आपण चिरलेली कोथिंबीर आणि कलोंजी आहे, थोडीशी कलोंजी टाकून पुन्हा एकदा लाटण्याच्या साह्याने आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. म्हणजे तव्यावरती जेव्हा आपण नान टाकतो तेव्हा ते निघत नाहीत. हे पहा, कोथिंबीर बाजूला होत नाही किंवा ती कलोंजी टाकली आपण ती बाजूला होत नाही. जर कलोंजी नसेल तर तुम्ही काळे तीळ इथं वापरू शकता. आज आपण हॉटेलच्या चवेची चवीची अगदी दाल मखनी आणि नान बनवत आहोत. इथं हातावरती हा नान घेऊया आणि हे पाणी लावायचं आहे आपल्याला. हे पहा, पाठीमागच्या साईडने आपल्याला पाणी लावायचं आहे. लोखंडी तवा घ्यायचा आहे आपल्याला आणि लोखंडी तव्यावरती हे नान फार छान चवीचे होतात. हे पहा, म्हणजे अगदी निसटून येत नाहीत लोखंडी तव्यावरून, छान असे चिकटून राहतात. वरच्या साईडने थोडंसं आपल्याला बोटाच्या साईडने बोटाने आपल्याला प्रेस करायचे आहेत वरच्या बाजूने. आणि असे बबल्स यायला लागले की वरच्या आता आपण हे जो तवा आहे गॅस मिडियम करूया आणि मिडियम गॅसवरती हा नान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, गॅस थोडा मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती हा नान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थोड्या थोड्या वेळाने आपण तवा सरळ करायचा, आपला नान किती भाजलाय ते पाहायचं आणि तशा प्रकारे शिस्तीत असा गोल तवा आपल्याला फिरवायचा आहे गॅसवरती आणि हा नान भाजून घ्यायचा आहे. हे पहा, खरपूस असा नान आपल्याला भाजायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटर किंवा तूप लावू शकता. अगदी नाही जरी लावलं तरी असाही हा नान खरपूस खुसखुशीत छान होतो आपला. आणि अशा प्रकारे खरपूस नान आपला भाजून झाला आहे. हे पहा, थोडासा कुठे कच्चा वाटला आपल्याला तर त्या साईडने तवा थोडा पालथा घ्यायचा आपल्याला, पालथा करायचा आहे आणि असा भाजून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे खरपूस नान आपला भाजून झालेला आहे. खालच्या साईडनेही सुटला आहे व्यवस्थित. हे पहा, जसा जसा वरच्या साईडने भाजत येईल तसा तसा नान हा खालच्या बाजूनेही व्यवस्थित सुटत जातो. एक चमचा आपण तूप लावलेला आहे किंवा एक चमचा तुम्हाला आवडत असेल तर बटर लावा आणि अशा प्रकारे हा नान आपण काढून घ्यायचा आहे. आणखी एक नान मी करून दाखवते तुम्हाला. पौष्टिक असे गव्हाचे नान आपण बनवतोय आज. अगदी हॉटेलच्या जेवणासारखं जेवण आपण बनवतोय मंडळी. नान आणि दाल मखनी बनवतोय.
हे पहा, इथं आता पुन्हा एकदा दुसरा नान मी तशा प्रकारे लाटून घेतला. वरून कलोंजी आणि कोथिंबीर लावली आणि असा तव्याला आपण चिकटून घेतला. खालच्या बाजूने पाणी लावलं आणि पाणी लावून हा लोखंडी तव्याला आपण नान चिकटवून घेतला. वरच्या बाजूने बबल्स आले की आपण पुन्हा हा मीडियम गॅसवरती अशा प्रकारे भाजून घेतला. मैद्याचे नान करण्याऐवजी जर आपण गव्हाचे नान केले तर पचायलाही हलके आणि खायलाही पौष्टिक. हे पहा, अशा प्रकारे तवा गोल व्यवस्थित फिरवत राहायचा आहे. ज्या बाजूने तुम्हाला कच्चा वाटेल त्या बाजूला थोडंसं आपल्याला या गॅसच्या फ्लेमवरती धरायचा आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. फास्ट ठेवू नका, फास्ट जर ठेवली तर नान करपला जाईल, काळसर होईल वरच्या बाजूने. हे पहा, थोडासा त्या बाजूला कच्चा आहे तर त्या बाजूला थोडासा मी भाजून घेते आणि नान भाजला की खालच्या बाजूने सुटला जातो. एक चमचा आपण वरून तूप लावतोय आणि तूप लावून हा नान आपला तयार आहे खाण्यासाठी. खा आणि ह्या पहा, जसा भाजत जाईल तसा नान तव्यापासून वेगळा होतो. हे पहा, काढून घेऊया आपण. मी खालच्या बाजूने दाखवते तुम्हाला कशा प्रकारे खरपूस असा भाजला गेलाय आपला नान. हे पहा, आणि अशा प्रकारे गरम गरम नान आणि दाल मखनीचा स्वाद आपल्याला घ्यायचा आहे. अगदी ढाबा स्टाईलने आज आपण नान आणि दाल मखनी बनवलेली आहे. मला वाटतं या डिशचा स्वाद घ्यायला काही हरकत नाही. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आपण दाल मखनी सर्व करूया. पुन्हा एकदा आपण मलाई आणि थोडंसं बटर टाकूया वरून आणि अशा प्रकारे आपली छान अशी डिश तयार आहे, दाल मखनी नान. याच्याबरोबर सळसळता भातही खूप छान लागतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.